भारतीय बौद्ध महासभा आयोजित उमरखेडा येथील द्वितीय धम्मपरिषदेच्या निमित्तानं आज जो आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, त्याचप्रमाणे संस्थेचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब यांचा जो महाबोधी महाविहाराचा जो राज्यभर देशभर जो संदेश देण्यात आलेला आहे, तो संदेश आज या धम्मपरिषदेच्या माध्यमातून एक हजारोच्या संख्येने इथं उपस्थित राहून ह्या सरकारचा निषेध करत या ठिकाणी जे बौद्धाचं हे जे जिथून बुद्धाच्या भूमीचा उगम आहे, याच भूमीला तुम्ही भूमीत तुम्ही बुद्धाचा जो अवमान करतात त्याचा निषेध म्हणून या ठिकाणी धम्मपरिषद आयोजित केली. आणि या धम्मपरिषदेच्या माध्यमातून जे भारतीय बौद्ध महासभेचं संस्कार योजनेचं काम आहे हे इथली तालुका कार्यकारिणी, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, समता सैनिक दल यांनी मोठ्या प्रमाणात बाबासाहेबांच्या या चळवळीला मोठं करण्याचं काम केलं. त्या तेव्हा या ठिकाणी हे धम्मपरिषदेचे चांगल्या पद्धतीनं सांगता होत आहे आणि चांगल्या पद्धतीने ही धम्मपरिषद तालुक्यामध्ये एक आंबेडकरी चळवळीचा मेसेज दे देत आहे. नमो बुद्धाचे.
सर, महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीची काय भूमिका आहे?
ते बाळासाहेब आंबेडकर यांनी सर्वप्रथम याच्यावरती रोष पत्करत महाराष्ट्रभर आंदोलने केलेली आहेत आणि आदरणीय बाळासाहेब लवकरच बुद्धगया येथे जाऊन तिथल्या जो बी टी ॲक्ट आहे याची अंमलबजावणी जी झालेली आहे ती रद्द कशी करणार आहेत हा फॉर्म्युला तेथील सरकारला सांगून आणि याच्यावरती कठोर कारवाई म्हणजे आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर वंचित बहुजन आघाडीने श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय बौद्ध महासभेच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन केलेले आहेत. याचे जास्त पडसाद या बी टी ॲक्ट रद्द करण्यासाठी आम्ही शक्य तेवढे प्रयत्न केलेले आहेत. तरी श्रद्धेय बाळासाहेबांच्या आदेशानुसार जर पुन्हा जर अजून काही तीव्र आंदोलन करायचे जर आदेश दिले तर आम्ही नक्कीच भारतीय बौद्ध महासभा, वंचित बहुजन आघाडी आणि हा बौद्धमय समाज नक्की त्याला सामोरे जाणार आहे.
बनकर साहेबांना प्रश्न आहे, सर, महाबोधी विहार आतापर्यंत बौद्धाच्या ताब्यात नाही, यासाठी बौद्ध समाज कुठेतरी कमी पडला आहे का असं तुम्हाला वाटते का?
बौद्ध समाजाने खरं तर जर बौद्ध महाबोधी विहाराचा इतिहास पाहिला तर अनागारिक धम्मपालापासून तर आजपर्यंत बाबासाहेबांनी सुद्धा या मो महाबोधी विहाराच्या संदर्भानं लिखाण केलेलं आहे. आणि त्यानंतर वारंवार स भंते सुरई ससाई असतील, भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आदरणीय मीराताई आंबेडकर असतील, तसेच या आजच्या याच्यामध्ये जे भारतीय बौद्ध महासभेचं नेतृत्व देशभर करत आहेत आदरणीय भीमराव आंबेडकर साहेब, हे या आंदोलनाला सक्रिय पद्धतीनं आणि त्याच पद न्यायालयीन पद्धतीनं सुद्धा कसा हा लढा मोठा करून ते बुद्धविहार हस्तगत केला जाईल यासाठी प्रयत्न करत आहे. नक्कीच आंबेडकरी समाज हा तो जो महाबोधी विहाराचा प्रश्न हा त्यांनी पेंडिंग ठेवलेला नाही आहे. आंबेडकरी समाज हा फार ताकदीनं या महाबोधी विहार मुक्त करण्यासाठी जस ज्याचे पडसाद आता राज्यव्यापी आंदोलनाच्या माध्यमातून संपूर्ण देशानं पाहिलेत की बाळासाहेबांनी भीमराव साहेबांनी आदेश दिला आणि राज्यभर एकाच दिवशी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये तहसील तहसीलच्या ठिकाणी नव्हे तर सर्कल ठिकाणी सुद्धा वंचित बहुजन आघाडी आणि भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून निषेध आंदोलन करण्यात आलं आणि तो ते विहार आता नाही तर कधीच नाही ह्या भूमिकेतून बाळासाहेब आणि भीमराव साहेब उतरलेले आहेत. अठरा आणि एकोणीस तारखेला आदरणीय भीमराव आंबेडकर साहेबांच्या नेतृत्वाखाली अखिल भारतीय भिक्खू संघ तिथला जो भंतेजी लामा यांच्या नेतृत्वाखाली तिथं आंदोलन होत आहे अठरा आणि एकोणीस तारखेला आणि हा लढा बाळासाहेबांच्या माध्यमातून देशभर अगदी मोठ्या संख्येनं होईल या ठिकाणी भारतीय बौद्ध महासभा तुम्हाला मी शाश्वत देतो.
धन्यवाद सर.